नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. हा दिवस त्यांच्या अवताराच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. या दिवशी भक्तांनी केवळ उत्सव न साजरा करता आपल्या जीवनामध्ये सकारात्मक बदल घडवण्यासाठी संकल्प करायला हवा. आज आपण जाणून घेणार आहोत की महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी आपण कोणता संकल्प करायला हवा आणि त्याचा आपल्या जीवनावर कसा परिणाम होईल. स्वामींच्या कृपेने लाखो भक्तांचे जीवन बदललेले आहे. महाराजांनी कर्मकांडाला जास्त महत्त्व दिले नाही. त्यांनी नेहमी भक्तांना सत्कर्म करा, सेवा करा, नामस्मरण करा असा संदेश दिलेला आहे. स्वामींचा प्रकट दिवस म्हणजे त्यांच्या या शिकवणींना पुन्हा एकदा आत्मसात करण्याचा दिवस आहे. आपण नेहमीच त्यांच्या चरणी लीन होत असतो, पण खऱ्या अर्थाने त्यांची कृपा मिळवायची असेल तर त्यांच्या शिकवणीप्रमाणे आपले जीवन घडवायला हवे. स्वामींचा प्रकट दिवस म्हणजे हा त्यांच्या केवळ स्मरणाचा दिवस नाही, तर आपल्या जीवनामध्ये नवीन संकल्प करण्याचाही दिवस आहे. संकल्प म्हणजे काय? तर संकल्प म्हणजे एका ठराविक उद्देशासाठी दृढ निश्चयाने केलेले वचन किंवा प्रतिज्ञा. हे वचन आपण स्वतःला किंवा स्वामींनाही देतो आणि त्यानुसार वागण्याचा प्रयत्न करतो. जसे की आध्यात्मिक संकल्प म्हणजे मी रोज स्वामींचे नामस्मरण करेन किंवा स्वामींचे हे हे पारायण करेन, अनुष्ठान करेन. चांगल्या सवयींचा संकल्प म्हणजे मी रोज सकारात्मक विचार करेन, कुणालाही वाईट बोलणार नाही. परोपकाराचा संकल्प जसे की मी दर महिन्याला गरजूंना अन्नदान करेन. स्वामींच्या प्रकट दिनादिवशी संकल्प करण्याचे महत्त्व काय? तर या दिवशी संकल्प केल्यास त्याचा अधिक चांगला प्रभाव पडतो, कारण हा विशेष शुभ दिवस असतो. हा दिवस स्वामींच्या कृपेचा आणि शक्तीचा दिवस असल्यामुळे या दिवशी केलेला संकल्प अधिक यशस्वी आणि प्रभावी होऊ शकतो. या दिवशी आपण आपल्या जीवनामध्ये काही सकारात्मक बदल घडवण्यासाठी संकल्प केला तर त्याला स्वामींची विशेष कृपा मिळू शकते. जसे की नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी लोक चांगल्या गोष्टींसाठी संकल्प करतात. स्वामींचा प्रकट दिन हा आध्यात्मिक संकल्प सुरू करण्यासाठी सर्वोत्तम दिवस आहे. आता एखाद्याला वाटेल की प्रकट दिनाचीच वाट का पाहावी, त्याआधीही आपण आपल्या जीवनामध्ये एखादा चांगला संकल्प करू शकतो. तर हो, नक्कीच करता येईल. संकल्प करण्यासाठी कोणताही दिवस वाईट नसतो. तुम्ही कोणत्याही वेळी संकल्प करू शकता, फक्त तो मनापासून आणि दृढ निश्चयाने पाळण्याची तयारी हवी. स्वामींच्या प्रकट दिनी जर आपण वाईट सवयी सोडून चांगल्या मार्गावर जाण्याचा संकल्प केला तर त्याला स्वामींची विशेष कृपा मिळू शकते. आपल्या भक्तीत आणि साधनेमध्ये नवीन ऊर्जा मिळवण्याचा हा दिवस आहे. आपले ध्यान, उपासना, सेवा यामध्ये हलगर्जीपणा होत असेल तर या दिवसापासून आपण नव्याने सुरुवात करू शकतो. स्वामींशी आपले नाते अधिक घट्ट करण्याचा हा दिवस आहे. स्वामींच्या प्रकट दिनी आपण जो संकल्प करणार त्याला स्वामींची विशेष कृपा लाभून तो आपल्या जीवनामध्ये कायमस्वरूपी सकारात्मक बदल घडवू शकतो. स्वामींच्या प्रकट दिनी आपल्याला एक महत्त्वाचा संकल्प करायचा आहे. याने आपल्यावर महाराज खुश होऊन आपल्याला भरभरून आशीर्वाद देतील. या दिवशी एक नारळ, खडीसाखर, फूल घेऊन स्वामींच्या जवळच्या एखाद्या मंदिरामध्ये, केंद्रामध्ये किंवा मठामध्ये जावे.
नारळ खडीसाखर हातात घेऊन स्वामींसमोर उभे राहून प्रार्थना करावी की महाराज, मी आज असा संकल्प करत आहे की येत्या संपूर्ण वर्षभरात तुमची भरपूर स्वामीसेवा माझ्याकडून होऊ दे. श्री स्वामीचरित्र सारामृतासारख्या तुमच्या इतर चरित्रांचे वाचन पारायण माझ्याकडून होऊ दे. तुमच्या भक्तीचा माझ्याकडून प्रचार प्रसार होऊ दे. स्वामी सेवेमध्ये आणखीन भक्त जोडले जाऊ दे. सेवेचाही संकल्प बोलावा की मी आजपासून एकशे आठ श्री स्वामीचरित्र सारामृताची पारायणे करणार आहे किंवा वर्षभर मला जमेल तसे श्री गुरुचरित्राचे पारायण करेन किंवा नैवेद्य सेवा, आरती सेवा, अभिषेक सेवा करेन किंवा येत्या वर्षभरामध्ये मी तारक मंत्राचे जास्तीत जास्त अनुष्ठान करेन किंवा मी तुमचा सव्वा लाख जप करेन, रोजच्या रोज नामस्मरण करेन किंवा लिखित नामजप करेन. अशा प्रकारचा संकल्प घेऊन त्याच दिवसापासून सेवेला सुरुवात करावी. या व्यतिरिक्त तुमच्या मनात स्वामींच्या इतर कोणत्या सेवेचा संकल्प असेल तर तोही तुम्ही बोलू शकता. अशा प्रकारे सेवेचा संकल्प घेतल्यानंतर नारळ खडीसाखर महाराजांच्या चरणी अर्पण करावे. जर तुमच्याजवळ स्वामींचे मंदिर, मठ, केंद्र नसेल तर तुम्ही घरातल्या स्वामींच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर नारळ खडीसाखर फूल अर्पण करून असा संकल्प घेऊ शकता. वर्षभर कोणत्याही फळाची अपेक्षा न ठेवता आपली संकल्पयुक्त सेवा स्वामींच्या चरणी रुजू करत राहावी. याशिवाय तुम्ही मनोमन असाही संकल्प करू शकता की आजपासून कितीही संकट आले तरीही स्वामींवर अढळ श्रद्धा ठेवू. अहंकार, द्वेष, लोभ यापासून आपण लांब राहू. वाईट सवयी सोडून, वाईट व्यसन सोडून चांगल्या गोष्टी आत्मसात करू. महाराजांच्या शिकवणीनुसार परोपकार करू. अशा प्रकारे स्वामींना साक्षी ठेवून जर आपण संकल्प घेतला तर आपले विचार, कृती आणि सवयींमध्ये सकारात्मक बदल होतो. कोणताही संकल्प हा फक्त बोलण्याचा भाग नसून तो मनापासून पाळण्याचा दृढ निश्चय असावा. त्यामुळे योग्य विचार करून तुम्हाला जे शक्य आहे असा संकल्प करा आणि त्यानुसार कृती करा. स्वामींचा प्रकट दिवस हा फक्त उत्सव साजरा करण्याचा दिवस नाही, तर आत्मपरिवर्तन आणि भक्तीचा संकल्प करण्याचा दिवस आहे. स्वामींची सेवा वाढवण्याचा संकल्प करण्याचा दिवस आहे. या शुभदिनी संकल्प केल्याने स्वामींच्या कृपेने तो अधिक फलदायी ठरतो. स्वामींच्या सेवेसाठी स्वतःला समर्पित करणे, नियमित पारायणे, नामस्मरण करण्याचा संकल्प करणे, राग, अहंकार आणि नकारात्मक विचार दूर करण्याचा संकल्प करणे, स्वतःचे आचरण चांगले ठेवणे, स्वामींच्या शिकवणींचा प्रचार प्रसार करून अधिकाधिक लोकांना भक्तिमार्गावर आणणे, अशा संकल्पांमुळे आपले जीवन अधिकाधिक सकारात्मक आणि शांत होईल आणि स्वामींची विशेष कृपा आपल्यावर सदैव बनून राहील. स्वामी म्हणतात की अनन्य भावे शरण मजसी पाहिल मुक्तीचा सोहळा, जिंकील जीवन कला जो मजवरी विसंबला. म्हणजेच जो पूर्ण निष्ठेने आणि श्रद्धेने मला शरण येतो तो मुक्तीचा म्हणजेच मोक्षाचा आनंद अनुभवेल. जो माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवून स्वतःला समर्पित करेल तो जीवन जगण्याची खरी कला शिकेल, म्हणजेच त्याचे जीवन समृद्ध होईल. म्हणूनच स्वामींचे अखंड कृपा आशीर्वाद मिळवण्यासाठी स्वामींचा प्रकट दिवस व्यर्थ न घालवता स्वतःच्या आणि समाजाच्या कल्याणासाठी संकल्प करून त्यावर कार्य करणे आवश्यक आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.